नाही राहू शकत, म्हणून ते नेहमी खाली असतात. आणि म्हणून ज्यावेळी आपण नांगरट करतो त्यावेळी आपण हे खत जर जमिनीत टाकलं कारण ते माती आड जातं आणि मग माती सुधरवायला किंवा मातीमध्ये जे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आहे ते वाढायला आणि जीवाणूंची संख्या वाढायला हे खत मदत करतं. तो पहिलं जे आहे ते कार्बन प्लस. दुसरं जे खत आहे त्याचं नाव आहे एनरिच. आता एनरिच ही निंबोळी पेंड आहे. ज्यांच्याकडे हुमणीचा खूप त्रास असेल ते बऱ्याच वेळा निंबोळीचा वापर करतात. तर अशा ठिकाणी ही फक्त निंबोळी पेंड नाहीये, तर याच्यामध्ये निंबोळी, करंज, महुआ आणि तंबाखूची भुकटी असं पाच पेंडींचं मिश्रण या एनरिच मध्ये आहे. ऊस पिकामध्ये मी परत एकदा सांगतो, ज्या ठिकाणी हुमणीचा प्रादुर्भाव आहे अशा ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी निमॅटोड्सचा प्रॉब्लेम आहे अशा ठिकाणी आपण या एनरिचचा वापर करू शकतो. आणि तिसरं जे आहे त्याचं नाव आहे केरिच. आपल्याला माहिती आहे की आपल्याला पूर्वी मिळणारा जो नऊशे साडेनऊशे रुपयाला जो एमओपी मिळत होता, पोटॅश मिळत होता, त्याची आज किंमत जवळजवळ सोळाशे पन्नास सतराशे रुपये झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक स्वस्त पर्याय म्हणून हे केरिच, ज्याला पीडीएम पोटॅश म्हणतो आपण, हे पीडीएम पोटॅश आपण पोटॅशचा सोर्स, पोटॅशचा एक स्रोत म्हणून आपण वापरू शकतो. तर इथे जर तुम्ही बघितला, पहिला जो प्रोडक्ट आहे तो कार्बन वाढायला मदत करतो, दुसरा जो प्रोडक्ट आहे तो निंबोळी आहे आणि तिसरा जो प्रोडक्ट आहे तो केरिच आहे. चौथा प्रोडक्ट मी मुद्दामून सांगत नाही, तो फॉस्गोल्ड नावाचा प्रोडक्ट आहे जो फॉस्फरस द्यायला मदत करतो, परंतु हा प्रोडक्ट महाराष्ट्रात तयार होत नाही आणि तो येतो तमिळनाडूमधनं. त्या बॅगेची जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा जास्त किंमत ही वाहतुकीची होते, म्हणून हा प्रॉडक्ट आम्ही शक्यतो सांगत नाही. म्हणजे त्याची बॅग आहे ऍक्च्युली अकराशे रुपयाला आणि त्याच्यावरती ट्रान्सपोर्ट खर्च पडतो जवळजवळ आठशे रुपये, त्याच्यामुळे एकोणीसशे रुपयाला ही बॅग पडते. मग फॉस्गोल्डची बॅग घालण्यापेक्षा आपण सुपरची बॅग टाकू शकतो, कारण शेवटी त्याच्यातनं सुद्धा आपल्याला फॉस्फरसच द्यायचं. तर हे सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय खतं जी कोरोमंडलने तयार केलेली आहेत आणि जी बाजारात उपलब्ध आहेत. नेक्स्ट. त्याच्यानंतर सुरुवातीला आपण सुपरचा वापर करतो. बरेच जण.